आहे I S अधिकारी shubham Gupta यांच्या संदर्भातली. I S अधिकारी shubham Gupta यांच्या अडचणीत आता आणखी वाढ होणार आहे, कारण सांगली महापालिकेचे तत्कालीन आयुक्त shubham Gupta एका लाच प्रकरणात एसीबीच्या रडारवर आलेले आहेत. सांगलीत एका चोवीस मजली इमारतीच्या परवानगी प्रकरणी वैभव साबळे या अधिकाऱ्याला काही दिवसांपूर्वी अटक करण्यात आली होती आणि यानंतर तक्रारदारांनी shubham Gupta यांच्या चौकशीची सुद्धा मागणी केली होती. दरम्यान या प्रकरणात वैभव साबळे लाच घेण्याची चर्चा करतानाचा एक ऑडिओ समोर आलेला आहे. या ऑडिओ क्लिपनंतरच एसीबीनं shubham Gupta यांची चौकशी करण्याचा निर्णय घेतलाय. या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय संभाषण झालंय आपण पाहूयात.
हॅलो तानाजीराव, बोला की.
साहेब नमस्कार. ते चहाचं जरा पेंडिंग होतं म्हटलं, म्हणून आलतो दोन वेळा.
नमस्कार, काय म्हणता? अ, एक दिला हो ना, तुमचं फोन पण येऊन गेले, पण आमचीच जरा पळापळ चालली आहे.
गर्दी भयानक होती. हो, परवा आलतो, गर्दी बघितलं बाहेर वीस पंचवीस माणसं बसली.
अहो काय रोजच आहे.
मी आणि सर पण आलो होतो.
अ, तुम्ही हे पाठवलंय ना मला, डिटेल्स पाठवल्यात ना?
हो, पाठवले पाठवले.
अ, मी केलं ऍक्च्युली साहेबांना फॉरवर्ड, परत एकदा आठवण करतो.
नाही, साहेबांच्याकडेच पेंडिंग दिसतंय.
हो, तेच आठवण केली आहे त्यांना.
हा, जरा आज आज विषय संपला तर बरं होईल हो, लई फोन यायला त्यांना पुढं काय तर द्यायचं.
अ, परत एकदा रिमाइंड. फक्त ते मागचेच एक मी तुम्हाला विनंती केली होती, ते बघितलं?
हो हो, तेच मी आणि सर त्यासाठी चाललो होतो, पण गर्दी बघून आम्ही गेलो परत.
अच्छा, फोन करायचा की मग ते.
म्हणून बाहेरनच फोन केलता तुम्हाला त्या दिवशी.
नाही, तेच ना, फोन नाही उचलला ना, काय होतं समोर काही लोक असतात, त्यांच्या समोर तुमचा फोन नाही उचलता येत, असं होतं आमचं पण.
हा, म्हणून मग आता सर गेलेत गडहिंग्लजला.
असू दे, काय हरकत नाही.
हा.
अं, मी सांगतो साहेबांना, करून घेतो.
हा, जर तेवढा आज विषय संपला तर बरं होईल प्लीज.
हो, माझ्याकडनं तर सांगतो. नेमकं काय झालं, मी पण घरच्या लग्नासाठी आलोय, थोडं सुट्टीवर आहे.
हो. होय काय, आज नाही आहे का तुम्ही?
हा, आज नाहीये.
बरं बरं, बघा जरा तेवढं काय.
मी कळवतो तुमचं.
हो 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 हो. ओके.